नमस्कार मंडळी, मी प्रतीक पाटील आणि तुमचं पुन्हा एकदा आपल्या चॅनलच्या एका नवीन व्हिडिओमध्ये स्वागत आहे. तर आज बरेच दिवसातून आलोय चिंबोऱ्यांना. तर आज बघूया आपल्याला किती चिंबोरी भेटतात. व्हिडिओमध्ये कंटिन्यू राहा, मी तुम्हाला दाखवतो. क्लायमेट बघा एकदम भारी आहे आणि आता आपल्याला आतमध्ये तिकडे जायचं आहे, तर चला जाऊया. रस्ता बघा कसली भारी आहे. पूर्ण काटेरी.
15 मिनिटानंतर आलो आणि मस्त साईजची कुर्ली आलेली आहे, एकदम भारी साईज आहे बघा. पहिलीच बोनी.
दुसरा चिंबोरा आलेला आहे मीडियम साईजचा, एकच डुक्की आहे. हे बघा तिसरा चिंबोरा, मस्त कुर्ली आहे, एक नंबर आहे बघा, भारी आलेला आहे. हा बघा चौथा चिंबोरा आलेला आहे, बिलातूनच आला आहे. चार चिंबोरी झाली आपली. हे बघा ही तीन आणि हा एक चौथा. बघा मस्त साईजचा भोंड्या आलेला आहे, एकदम भारी लाल भडक.
तर आज आम्ही चाललोय धक्क्यावर झिली घेऊन चिंबोरी आणि प्लस रॉड फिशिंग पण करणार आहोत. तर काल गेलो सारल बोला तर तिकडं चिंबोरी काय भेटली नाही. तर आज आपल्याला बघूया रेवस जेटीवर किती चिंबोरी भेटतात किंवा गलीला काय लागतंय काय. व्हिडिओमध्ये कंटिन्यू राहा आणि व्हिडिओ पूर्ण बघा.
आपण आपल्या लोकेशनवर पोहोचतोय रेवस जेटीवर. तर आपण आता पूर्ण पुढे जाणार आहोत, तर लागतो तिथे.
वैस आहे, वैस.
अरे काय नाही, लांब टाकला ह्या याड्याने.
वैस आहे, वैस. वैस आहे, वैस.
अरे
आला, आला, आला.
ओ, हा बघा, मस्त मोठे आलेला. हा बघ कसला आलाय.
हो रे.
च्या गावात.
तुम्ही बघू शकता मोठ्या.
अरे तो
एक नंबर साईजचा मोठा आहे, आमच्या बाळासारखा सेम मोठा.
बाळाचा मोठा.
हा बघा.
ही चावला.
काम म्हणजे काय?